Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण दुसरी सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया. विषय आहे इतिहास. दुसरी सत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसची प्रश्नपत्रिका आहे. इयत्ता अकरावी कला शाखेची ऐंशी गुण आहेत आणि उत्तरपत्रिका लेखनासाठी तीन तासाचा वेळ आहे. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून, सराव प्रश्नपत्रिका म्हणून याचा तुम्ही अभ्यास करा. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि प्रश्नपत्रिका सोडवायचा प्रयत्न करा. लवकरात लवकर याच्या उत्तराचा व्हिडिओ पण मी तयार करून देणार आहेच. आज प्रश्नपत्रिका पाहून घ्या. सूचना दिलेल्या असतात, त्या वाचून फॉलो करायच्या. एक, सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. दोन, उजवीकडील अंक प्रश्नांचे गुण दर्शवतात. तीन, नवीन प्रश्नांची सुरुवात नवीन पानावर करावी. तिसरी महत्त्वाची सूचना आहे की पहिला, दुसरा, तिसरा असे जे प्रमुख प्रश्न असतात, म्हणजे नवीन प्रश्न नवीन पानावर लिहायचा, एकाखाली एक लिहायचा नाही. चला तर पाहूया इयत्ता अकरावी कला शाखेची इतिहास या विषयाची ऐंशी गुणांची प्रश्नपत्रिका. प्रश्न क्रमांक पहिला, अ दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. इथे सूचना दिलेली आहे, विधाने पुन्हा लिहा. याचा अर्थ असा की पूर्ण विधान लिहायचं आणि उत्तराचा पर्याय रिकाम्या जागी लिहायचा. पर्याय जो निवडलेला आहे अचूक त्याच्या खाली पेन्सिलने दोन रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची, मग पुढचं विधान लिहायचं. असं पूर्ण विधान व्यवस्थित लिहा. सहा गुणांच्यासाठी सहा विधानं. एक, महाराष्ट्रातील टिंबटिंब हे नगर सातवाहनांची राजधानी होते. पर्याय अ पैठण, ब पुणे, क सोपारा, ड द्रोणागिरी. दोन, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती टिंबटिंब काळात झाली. पर्याय अ चालुक्य, ब पल्लव, क चेर, ड राष्ट्रकूट. तीन, कंबोडियाचे प्राचीन नाव टिंबटिंब हे होते. पर्याय अ कंबुज देश, ब लाओस, क अंकोरवट आणि ड सुमात्रा. चार, हरिहर व बुक्क यांनी टिंबटिंब या नवीन राज्याची स्थापना इसवी सन तेराशे छत्तीसमध्ये केली. पर्याय अ बहमनी, ब देवगिरी, क विजयनगर आणि ड दिल्ली. पाच, मुघल बादशहा बाबर याचा जन्म टिंबटिंब येथे झाला. पर्याय अ बलुचिस्तान, अ बलुचिस्तान, ब कझागिस्तान, क अफगाणिस्तान आणि ड उझबेकिस्तान. सहा, छत्रपती संभाजी महाराजांनी टिंबटिंब हा संस्कृत ग्रंथ लिहिला. पर्याय अ नायिका भेद, ब नखशिख, क बुधभूषण आणि ड सात सतक. सहा सोडवायचे सहा गुणांच्यासाठी. ब प्रश्न आहे, प्र पुढील प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. ब गटातली एक जोडी चुकलेली आहे, दुरुस्त करून लिहायची. चार गुण आहेत. क्रमांक एक अ गट आणि ब गट. क्रमांक एक क्षौभ लिनन कापड, दोन पुष्पपट्ट सुती कापड, तीन दुकुल रेशमी कापड, चार अंकुश मलमल कापड. आणि उत्तर लिहायचे, दुरुस्त करून जोडी इथे लिहायची. दोन एक पंडित महिमभट लीळाचरित्र, दोन मुकुंदराज विवेकसिंधू, तीन संत नामदेव अभंगरचना आणि चार ज्ञानेश्वर चतुर्वर्ग चिंतामणी. तिसरा गट आहे एक राजस्थान चौहान, दोन कनोज प्रतिहार, तीन बुंदेलखंड चंदेल, चार त्रिपुरी परमार. उत्तर लिहायचं, दुरुस्त जोडी करून लिहायची. चार एक नाईक निंबाळकरांचा वाडा वाठार, दोन नाना फडणवीसांचा वाडा मेनवली, तीन काळाराम मंदिर जेजुरी, चार मोहिनीराज मंदिर नेवासे. दुरुस्त करून लिहायची जोडी. प्रश्न क्रमांक दुसरा अ ऐतिहासिक व्यक्ती, ठिकाणे व घटनांची नावे द्या. चार गुण आहेत. एक सम्राट अशोकाचा पुत्र, दोन मुघल वंशाची स्थापना करणारा, तीन स्वराज्याचा जमा खर्च ठेवणारा, चार पेशव्यांची राजधानी. एका एका शब्दातच नाव येईल. ब प्रश्न आहे, दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधाने पूर्ण लिहा किंवा पूर्ण करा. विधान पूर्ण लिहायचं, इथे पण चार गुण आहेत. एक सातवाहनांचा ऱ्हास सुरू झाला कारण. पर्याय अ वशिष्ठीपुत्र पुळुमावी दुर्बल होता, ब यशस्वी सातकर्णी चैनी व विलासी होता, क शकांबरोबर सतत संघर्षाने सातवाहन दुर्बल झाले, ड वर्धन राजांनी त्यांचा नामुष्की कारण पराभव केला. दोन इराणचा बादशहा खुसरू परवीज याने आपला खास राजदूत सम्राट पुलकेशीकडे पाठवला कारण. पर्याय अ ग्रेकांबरोबर युद्ध करण्यासाठी त्याला सहाय्य हवे होते, ब त्याला व्यापार वृद्धी करायची होती, क सम्राट पुलकेशीच्या पराक्रमाची कीर्ती त्याच्यापर्यंत पोहोचली होती, ड त्याला आर्थिक मदत हवी होती. क्रमांक तीन सम्राट अशोकांनी अनेक स्तंभ उभारले कारण. पर्याय अ कलाक्षेत्राच्या प्रसारासाठी, ब धर्मप्रसारासाठी, क व्यापार वृद्धीसाठी, ड आपल्या कार्याची ओळख व्हावी म्हणून. चार महाराष्ट्रातील लोक दैववादाच्या आहारी गेले होते कारण. पर्याय आहेत अ समाजावर अंधश्रद्धा व कर्मकांडाचा जबरदस्त पगडा होता, ब निरक्षरता सार्वत्रिक होती, क लोकांची धर्मावर श्रद्धा होती, ड महाराष्ट्रात निजामशाही व आदिलशाही राजवटी होत्या.
प्रश्न क्रमांक तिसरा अ, नकाशाचे निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे लिहा. पाच गुण आहेत आणि पाच प्रश्न आहेत. आणि नकाशा आहे इसवी सन पूर्व पहिल्या ते इसवी सन आठव्या शतकातील दक्षिण भारताचा हा नकाशा आहे. इथे सूची पण दिलेली आहे. हा नकाशा इथे अस्पष्ट दिसत असेल तर पुस्तकात नकाशा व्यवस्थित पहा आणि उत्तरं तुम्हाला सापडतील. यावर प्रश्न विचारलेले आहेत. क्रमांक एक, सातवाहन घराण्याने कोणत्या वर्तमान राज्यावर राज्य केले? दोन, नकाशाच्या मदतीने कोणत्याही दोन प्राचीन बंदरांची नावे लिहा. तीन, कोणते प्राचीन राज्य केरळ प्रांतामध्ये होते? चार, महाबलीपुरम कशासाठी प्रसिद्ध आहे? पाच, लेण्या असलेल्या कोणत्याही चार ठिकाणांची नावे लिहा. ब प्रश्न आहे, दिलेली संकल्पना चित्रे पूर्ण करा. सहापैकी चार सोडवायचे आहेत आणि आठ गुण, म्हणजे एक प्रश्न सोडवायला दोन गुण आहेत. मौर्य घराण्याचे राज्यकर्ते, चार नावं लिहायची राज्यकर्त्यांची, चार राजांची नावं येतील इथे. मौर्य घराण्याचे राज्यकर्ते दोन गुणांच्यासाठी. नंतर पुढचं संकल्पना चित्राचा विषय आहे प्राचीन काळातील दक्षिण भारतातील राज्य, चार राज्यांची नावं लिहायची प्राचीन काळातील दक्षिण भारतातले. नंतर पुढचं संकल्पना चित्र आहे तिसरं, जनपद या संज्ञेचा उल्लेख असणारे प्राचीन साहित्य, चार साहित्याची नावं लिहायची आहेत की ज्यात जनपद उल्लेख आहे. क्रमांक चार संकल्पना चित्राचा विषय आहे दिल्लीच्या लाल किल्ल्यातील शहाजहानने बांधलेल्या इमारती, चार इमारतींची नावं लिहायची दोन गुणांच्यासाठी. नंतर विषय आहे पाचवं संकल्पना चित्र, आग्नेय आशियातील देश. आता इथे म्यानमार, लाओस आणि इंडोनेशिया हे तीन लिहून दिलेत, बाकीचे लिहायचे तुम्ही इथे एक दोन तीन चार ही तीन नावं सोडून बाकीचे चार नावं तुम्ही लिहायचे आग्नेय आशियातले देश. सहावं संकल्पना चित्र आहे अष्टप्रधान मंडळातील मंत्री, चार मंत्र्यांची नावं लिहायची आहेत अष्टप्रधान मंडळातील कोणतेही चार लिहा. प्रश्न क्रमांक चौथा अ, टिपा लिहा किंवा संकल्पना स्पष्ट करा. पाचपैकी तीन सोडवायच्या आहेत आणि सहा गुण, म्हणजे एक संकल्पना लिहायला दोन गुण. एक गौतम बुद्ध, दोन रॉयल रोड, तीन बामियानच्या बुद्धमूर्ती, चार मुघलकालीन साहित्य, पाच संताजी व धनाजी यांची कामगिरी. पाचपैकी तीनच सोडवायच्या सहा गुणांच्यासाठी. प्रश्न क्रमांक ब आहे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पाचपैकी तीन सोडवायचे, नऊ गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला तीन गुण, तीन त्रिक नऊ, पाचपैकी तीनच सोडवा. एक, सोळा महाजनपदांचा उदय झाला. दोन, सम्राट अशोकाचा कलिंग विजय इतिहासाला आणि त्याच्या जीवनाला निराळे वळण लावणारा ठरला. तीन, महाराष्ट्राच्या इतिहासात यादव कालखंडाला महत्त्व आहे. चार, औरंगजेबाच्या काळात कलेचा ऱ्हास झाला. पाच, छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारले.
प्रश्न क्रमांक पाचवा, तुमचे मत नोंदवा. पाचपैकी तीन सोडवायचे आणि नऊ गुण, म्हणजे एका प्रश्नाला तीन गुण, तीन त्रिक नऊ. एक, हिरोडोटसला इतिहास लेखनाचा जनक मानले जाते. दोन, ऋग्वेदकालीन जनसमूह शेती करणारे होते. तीन, सुलतान राजवटीत कापड उद्योग भरभराटीस पोहोचला होता. चार, दिग्विजयानंतर समुद्रगुप्ताने अश्वमेध यज्ञ केला. पाच, मराठ्यांची सत्ता संपुष्टात आली हे वाचून तुमच्या मनात कोणते विचार आले? प्रश्न क्रमांक सहावा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही दोन सोडवायचे, तीनपैकी दहा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला पाच गुण. एक, सिकंदराच्या स्वारीचे वर्णन करा. दोन, मुघल काळामध्ये महसूल व्यवस्थेत कोणते बदल झाले ते लिहा. तीन, गौतमीपुत्र सातकर्णी यांच्या कामगिरीचे वर्णन करा. आणि सातवा शेवटचा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सविस्तर उत्तरे लिहा. पाचपैकी तीन सोडवायचे आणि पंधरा गुण, म्हणजे एका प्रश्नाला पाच गुण. मुद्द्यांच्या आधारावर उत्तर लिहायचं. एक, हडप्पा संस्कृतीमधील नगरांची वैशिष्ट्ये दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. अ, नगररचना, ब, समाजव्यवस्था, क, आर्थिक व्यवस्था. दोन, गुप्त कालखंडात विविध क्षेत्रात प्रमाणीकरण कसे झाले ते लिहा. मुद्दे आहेत. अ, गुप्तकालीन प्रशासनाची विभागणी, ब, शेतीच्या अर्थव्यवस्थेची पुनर्रचना, क, गुप्तकालीन नाणी व नाणकशास्त्रातील प्रगती. तिसरा प्रश्न, शिलाहार घराण्याविषयी माहिती लिहा. अ, दक्षिण कोकणचे शिलाहार, ब, उत्तर कोकणचे शिलाहार, क, कोल्हापूरचे शिलाहार. चौथा प्रश्न, अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीच्या यादवांवर आक्रमण केले त्याची माहिती लिहा. मुद्दे आहेत. अ, आक्रमणाची कारणे, ब, आक्रमण व घटना, क, आक्रमणाचे परिणाम. पाचवा प्रश्न, हिंदवी स्वराज्यातील छत्रपतींची कामगिरी लिहा. मुद्दे आहेत. अ, छत्रपती शिवाजी महाराज, ब, छत्रपती संभाजी महाराज, क, छत्रपती राजाराम महाराज. मुद्द्यांच्या आधारावर उत्तर लिहायचं. अशा प्रकारे आपण इयत्ता अकरावी कला शाखेची दुसऱ्या सत्र परीक्षेची इतिहासाची प्रश्नपत्रिका पाहिली. एक नमुना म्हणून ही प्रश्नपत्रिका आहे. सोडवा, लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करून देईन. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास आणि अशा प्रकारे प्रश्नपत्रिका तुम्हाला उपयोगी होत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करा. अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.